हॅलो फ्रेंड्स, Gharcharchaमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी आवळ्याच्या मुरांब्याची Recipe दाखवली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या शरीरासाठी हा बहुगुणी आवळा किती फायदेशीर आहे ते. जर हिवाळ्यात ही Recipe अजून बनवली नसेल तर नक्की एकदा बनवून बघा. सगळ्यात आधी आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर ते अशा प्रकारे चाळणीवर घ्यायचे आहेत. आठ ते दहा मिनटं आपण आवळे उकडून घेणार आहोत. टोपात अशा प्रकारे पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवायची आहे, वरून झाकण ठेवायचं आहे. आठ ते दहा मिनिटांमध्ये आवळे व्यवस्थित शिजले जातात. हे आपल्याला ओव्हरकुक करायचे नाही आहेत, नाहीतर मग आवळे मॅश होतील. आवळे शिजले आहेत की नाही ते बघण्यासाठी अशा प्रकारे सुरी घालून बघायचं आहे. आवळे व्यवस्थित शिजले गेले आहेत. थोडेसे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आवळ्यांमधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यानंतर आपसुकच आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या होतात. आता आपण Muramba करायला घेणार आहोत. Muramba करण्यासाठी पॅनमध्ये पाऊण वाटी गूळ वितळवून घ्यायचं आहे. गूळ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. गूळ वितळवताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर गूळ वितळवून घेतला तर तो थोडासा कडवट होण्याची शक्यता असते. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा सुंठ पावडर घातली आहे, पाव चमचा वेलची पूड घातली आहे, चिमूटभर काळी मिरीची पूड घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, किंचितसं मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखटसुद्धा घातलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्यांमुळे मुरांब्याला एक छान चव येते. आपल्याला जर आवडत नसेल तर आपण मसाले स्किप केले तरी चालणार आहे. आता या मिश्रणात उकडलेल्या आवळ्याच्या फोडी घालून घेतल्या. आता सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ढवळतानाच आपल्याला लक्षात येईल की मिश्रणाला पाणी सुटायला लागलं आहे, पण मंद ते मध्यम गॅसवर ढवळत आपल्याला हे सुटलेलं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा आवळ्याचा Muramba खूप आवडेल. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा Muramba बनवून तयार होतो. मिश्रण आपल्याला सारखं ढवळत राहायला लागणार आहे, नाहीतर मग फोडी एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते किंवा मिश्रण खाली पॅनला लागण्याची सुद्धा शक्यता असते. मिश्रणात मी दोन लवंगा आणि छोटासा दालचिनीचा तुकडासुद्धा घातला आहे. याऐवजी आपण लवंग दालचिनीची पूडसुद्धा घालू शकतो. सगळं व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. मिश्रण बऱ्यापैकी दाट होत आलं आहे.
या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण ते हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. एक ते दोन आठवडे पुरेल एवढाच Muramba मी केला होता. फ्रीजमध्ये स्टोअर केल्यानंतर आपल्याला जेव्हा तो खायचा असेल तेव्हा छोट्याशा वाटीत काढून तो रूम टेम्परेचरला येऊन द्यायचा आहे आणि मगच आपण तो खाऊ शकतो. Muramba झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे चमक येते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Gharcharcha या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या Recipe बघण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.